एसटी महामंडळाचे शासनामध्ये विलिनीकरण करण्यात यावे या मागणीसाठी एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी राज्यात संप पुकारला आहे. यामुळे प्रवाशांचा खोळंबा झाला असून याचा मोठा प्रभाव आदिवासी बहुल क्षेत्र तसेच अतिदुर्गम व मागास मानल्या जाणाऱ्या मेळघाटात होत असल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. मेळघाटात रोजगार उपलब्ध नसल्यामुळे मेळघाटवासी दिवाळीनंतर कामाकरिता परप्रांतात स्थलांतरित होतो. याचवेळी एसटी महामंडळाकडून संप पुकारला गेल्यामुळे स्थलांतरित होणाऱ्या मेळघाटवासियाला मजबुरीमध्ये खाजगी बस सेवेचा अवलंब करावा लागत आहे, ज्यामध्ये त्यांची मोठ्या प्रमाणावर आर्थिक पिळवणूक केली जात आहे. मेळघाटच्या धारणी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या जवळपास 160 गावातील नागरिकांची एसटी महामंडळाने संप पुकारल्यामुळे हेळसांड होत आहे. खाजगी बससेवा चालवणाऱ्या एजंटद्वारे प्रवाशांकडून मनमानी रक्कम मोजली जात आहे. नागरिकांवर हा एक मोठा अन्याय असून एसटी महामंडळाकडून संप पुकारल्यामुळे मेळघाटात याचा चांगलाच परिणाम होत असल्याचे दिसून येत आहे. आता मेळघाटची गरीब परिस्थिती बघता वरिष्ठ प्रशासनाने तात्पुरत्या स्वरूपात पर्यायी व्यवस्था करण्याची मागणी जोर धरत आहे. तसेच संबंधित प्रशासनाने मेळघाटात होणाऱ्या नागरिकांच्या आर्थिक लूटला अनुसरून खाजगी बस सेवामध्ये लूट करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची गरज आहे.
त्योहारों के समय पर जो एसटी महामंडल ने ये संप पुकारा है, ये निंदनीय बाब है. आज लोगों जो अपने घरों पे बाहर गांव गए हैं, उन्हें कितनी अड़चनों का सामना करना पड़ रहा है और संप से कुछ मार्ग नहीं निकलने वाला. समन्वय से कोई काम होगा. सरकार के साथ में इनके उच्च पदाधिकारियों ने बैठक लेके जनहित में कोई भी निर्णय लेने को होना, ऐसी मेरी अपेक्षा है.
तस्मीन शेखसह सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.